वडजाई गावात आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते विविध विकास कामांचा लोकार्पण, भूमिपूजन. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील वडजाई येथे आज दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी धुळे शहरालगत असलेल्या वडजाई गावात आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या उपस्थितीत विविध विकास कामांचा लोकार्पण व भूमिपूजन सोहळा पार पडला. ज्यात प्रामुख्याने या ठिकाणी वडजाई गावातील जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याचे पिण्याच्या पाण्याची टाकी, हनुमंतराय मंदिराचे सभागृह बांधणे, तलाठी कार्यालय, वडजाई तालुका धुळे येथे अमरधामकडे जाणारा कॉन्क्रीट रस्ता, स्मशानभूमीला वाल कंपाऊंड करणे, बांधकाम, बैठक व्यवस्था करणे, वडजाई माता मंदिर सभा मंडप शेड उभारणे, रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक बनविणे, गाव दरवाजा सुशोभीकरण करणे, आदिवासी वस्तीत वीर एकलव्य भगवान स्मारक सुशोभीकरण करणे, फेवर ब्लॉक बसविणे असे विविध कामांचे लोकार्पण या ठिकाणी करण्यात आला. तर या प्रसंगी या ठिकाणी तर या कार्यक्रमाप्रसंगी आमदार कुणाल बाबा पाटील, माजी सभापती गुलाबदादा कोतेकर, जिल्हा परिषद सदस्य अरुण पाटील, गणेश गर्दे, दिनकर पाटील, भरत आप्पा जाधव, वडजाई गावातील सरपंच धर्मेश देवरे, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आदी सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर येत्या काळात आमदार कुणाल पाटील यांच्या पाठीशी आम्ही नेहमीच राहू व आमदार कुणाल पाटीलच पुन्हा आमदार होतील अशी आशा या ठिकाणी प्रतिक्रिया ग्रामस्थांच्या वतीने व्यक्त करण्यात आली.
त्यामुळे ती योजना आपल्याला कधीच वापरायला मिळाली नाही. त्या योजनेचा बऱ्याच वेळा मला आठवतं, दादी साहेबांच्या काळापासून साहेब अनेक वेळा त्या ठिकाणी वडजाईचं हे वेगळं योजना करून घ्यावी याच्याकरता प्रयत्नामध्ये असायचे. साहेबांचा इतकं बारीक लक्ष प्रत्येक गोष्टीवरती असायचं. मला तर असं वाटतं की प्रत्येक घरामधल्या नावं तर साहेबांना माहितीच होते, पण कोणत्या गावामध्ये नेमकी काय अडचण आहे आणि त्या गावामधल्या कोणत्या गल्लीमध्ये पाणी पोहोचत नाही हे सुद्धा त्या ठिकाणी साहेबांना माहिती असायचं. हे आम्ही त्या ठिकाणी आवर्जून बघायचो. आणि त्यामुळे गेल्या दहा वर्षामध्ये साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून या तालुक्यामधल्या प्रत्येक गावामध्ये आपण सुद्धा साहेबांसारखं थोडंफार का असेना पण काही अंशामध्ये काही टक्क्यांमध्ये आपण ते काम करून दाखवलं पाहिजे आणि आपण सुद्धा खोलामध्ये जाऊन प्रत्येक गोष्ट समजून घेतली पाहिजे असा प्रयत्न त्या ठिकाणी आमचा चाललेला आहे. आणि त्यामुळे आज वडजाई गावामध्ये आज बरीचशी कामं या ठिकाणी झाली याचा आज मला विशेष आनंद होतोय. जेव्हा तिकडनं आम्ही अमरधामच्या रस्त्याने गेलो, तो कॉन्क्रीटचा रस्ता झालेला आहे. त्या रस्त्यावरती मला चांगला आठवतो, मधुभाऊसाहेब आणि आम्ही खूप सात आठ वर्षापूर्वी आलो होतो. एक अंत्ययात्रा होती आणि त्यावेळेस आमले भरपूर गाया लोकेश दिलेलं होतं. भाऊसाहेब मला म्हणे, बाबा अहो रस्ता पहिले टाकी दे यार, म्हणे अहो साधं या दर अंत्ययात्राला अहो त्रास त्रास आज तो रस्ता. अशा बऱ्याच गोष्टी ज्याच्यामध्ये अनेक खोलामध्ये जाऊन आपल्याला प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी माहिती आहे. आज जेव्हा आंबेडकरांच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला नारळ फोडताना मला माहिती होतं, मी मनाची तयारीच करून आलो होतो, म्हणजे हा रस्ता भविष्य निघावे म्हणजे निघावे, कारण की तो सौंदर्याकडे जाणारा जो रस्ता आहे तो अनेक दिवसापासून अनेक वर्षापासून खराब आहे आणि त्यामुळे तिथं ती जी धूळ उडते त्याच्यामुळे आमच्या त्या वस्तीच्या अनेक लोकांना त्रास होतो. आणि त्या रस्त्याचं काम आम्ही मागच्या बजेटमध्ये पण टाकलं, ह्या बजेटमध्ये पण टाकलं, ह्या बजेटमध्ये त्याला दोन कोटी रुपये मंजूर पण झाले. मंजूर झाल्यानंतर परत सरकारने त्या ठिकाणी त्याला स्टे देऊन टाकला आणि त्यामुळे तो रस्त्याचं काम होऊ शकलं नाही. आणि त्यामुळे मी नॅशनल हायवेवाल्यांना, पीडब्ल्यूडी वाल्यांना पाठवून त्या ठिकाणी खडी टाकून थोडंसं मुरू रोलिंग त्या ठिकाणी करून घेतलं, जेणेकरून धूळ कमी येईल. परंतु अजूनही ते पूर्णपणे काम झालेलं नाही आहे. माझं या ठिकाणी सांगणं असेल की तो रस्ता आता तर आचारसंहिता लागून जाईल, पण आचारसंहिता संपल्याबरोबर शंभर टक्के तो रस्ता तुमचा वडजाईपासून तर थेट बाबूवाडीपर्यंत पूर्ण करून द्यायचे काम आम्ही करणार आहे. करून देईल हा शब्द तुम्हाला मी आज या ठिकाणी देतो. आज बऱ्याच गोष्टींचा उहापोह या ठिकाणी झाला. मला खूप सुंदर भाषणं सगळ्यांची झाली आणि आज खरं तर खरंच मनापासून आनंद वाटतोय की भरतआप्पा आजच्या कार्यक्रमाला उपस्थित झाले आणि आप्पाने मनापासून अगदी भाषण केलं. आप्पा जसं लोकसभेची निवडणूक संपली त्यानंतरच आठवड्याभरामध्ये मला भेटायला आले होते. नाही, मी त्यांच्याकडे पहिल्यांदा गेलो. मी म्हटलं आप्पा मला काही लोकसभेला मदत करता होणी नाही होतले, मला पक्षाला माणूस उभा होता. त्यांना ते म्हणे आप्पा म्हणे नाही काही हरकत नाही म्हणे बाबा तुम्ही तुमच्या पार्टीनं काम करा, आमले काही वाईट वाटलं नाही, परंतु मी तुम्हाला बरोबर आहे म्हणे. हे आप्पाने मला लोकसभेच्या निवडणुकीच्या एक आठवड्यामध्ये सांगून टाकलं होतं. आणि त्यानंतर मग दोन एक वेळा आप्पांच्या भेटी झाल्या आणि मागच्या पंधरा वीस दिवसापूर्वी महिनाभरापूर्वी आप्पा आणि आम्ही सगळेजण बसलो होतो आणि तेव्हा आप्पा मला म्हटले की बाबा चौदा आणि एकोणावीसमध्ये मी तुमचं काम केलेलं आहे, पण चोवीसमध्ये जेवढं दोन पंचवर्षाला काम केलं त्याच्या तिपटीने काम करायचं यावेळी आम्ही ठरवून टाकलेलं आहे आणि त्यामुळे तुम्ही अजिबात आमच्याविषयी काळजी करायचे कारण नाही. त्यामुळे आज आप्पांची सुद्धा या ठिकाणी फार मोठी मोलाची साथ आपल्याला सर्वांना मिळालेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की वातावरण खूप चांगलं आहे. येणारा काळ हा मला असं वाटतं आपला सुवर्ण काळ असणार आहे, कारण की जे संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये वातावरण मी बघतोय. परवा मी नाशिकला जाऊन आलो. नाशिकला दादा मला त्या लोकांनी सांगितलं की मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जेव्हा आम्ही इंटरव्ह्यू घ्यायला गेलो तेव्हा दोन तीन लोक सुद्धा त्या ठिकाणी इंटरव्ह्यू द्यायला विधानसभेच्या निवडणुकीला तिकीट मागायला आले नव्हते. आणि यावेळेस जेव्हा मी गेलो तेव्हा एकशे साठ लोकांनी त्या ठिकाणी उमेदवारीचे इंटरव्ह्यू दिले आणि त्या ठिकाणी फार आग्रह. काल सुद्धा नाशिकहून गाड्या भरून भरून त्या ठिकाणी तिकीट मागायकरता माझ्याकडे येत होता की नाशिक मध्यमधून मला द्या, इगतपुरीमधून मला द्या, येवल्यामधून मला द्या, अशा बऱ्याच मतदारसंघामधून आज सुद्धा लोक येत आहेत. याचा अर्थ असा आहे की जेव्हा महाराष्ट्रभराचं वातावरण आम्ही बघतो तेव्हा माझ्या लक्षामध्ये येऊन गेलेलं आहे की लोकांनी खाली निर्णय करून टाकलेला आहे की यावेळी काही झालं तरी महाविकास आघाडीचेच उमेदवार निवडून द्यायचे, असा निर्णय त्या ठिकाणी झाला.